खूप खुश झालो कारण की मस्त स्पॉट भेटलाय.
पाऊस बघा किती आहे. दिसतं ते मोबाईल आहे तुम्हाला.
की कडक ऊन असेल आणि पावसाचं वातावरण झालं तर आम्ही बाहेर निघणार.
नाही.
मस्त वाटतंय, भीती पण आहे पण मस्त म्हणून वाटतंय. <laughs> रस्त्यात जर पाऊस लागला तर रस्त्यातून रिटर्न <laughs> टक्के पडणार आहे ना.
हा, वातावरण दिसतंच आहे ते पावसाचं.
आता आम्ही चाललो होतो दुसऱ्या मंदिरात, पण पाऊस खूप पडतोय. म्हणजे पाऊस खूप पडत नाही, पावसाचं पूर्ण वातावरण झालंय. हे बघा मागे ढग वगैरे, आणि पाऊस सुरुवात पण झाली.
पडताय थेंब पडताय.
त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आता इथं जवळ एक मंदिर आहे, तर ते मंदिर कोणतं गेलं तर तुम्हाला समजून जाईल, तिथे आम्ही जाऊ आणि तिथे व्हिडिओ वगैरे बनवू, तर तुम्हाला सर्व माहिती तिथं भेटेलच. काय म्हणताय प्लॅन फ्लॉप झाल्याबद्दल?
पाऊस पडतोय लोक.
<laughs>
टुरिस्ट आहे का काय तू सगळ्यांना सांग. देख रो गाईज, ए गाईज.
मस्त छान वातावरण झालं ना. आम्ही आता चाललो होतो फिरायला आणि तुम्ही जर इकडे आले ना मंडे, तर मस्त स्पॉट आहे फोटो वगैरे काढायला. सध्या जे वातावरण आहे त्यानुसार मस्त छान छान स्पॉट आहे.
एअरपोर्ट जवळ पोहोचून चाललोय, विमानतळावरती पोहोचून चाललोय आपण. मंदिरचा काय पत्ता दिसत कुठं रे विमानतळ?
मंदिर किधर चे? फक्त बरं त्या माणसाला विचारून ते आपण
हा इथे पोहोचलोय गोंदूर विमानतळावरती आणि आम्हाला माहितीच नाही मंदिर कुठे आहे. तर ते काका बोलले मध्ये, तर आम्ही आता मध्ये जाऊ आणि तुम्हाला मंदिराचं दर्शन घेता येईल आणि या स्पॉटला पण येता येईल. मस्त स्पॉट आहे, वातावरण पण खूप छान आहे. बाकीचे व्हिडिओ मी दाखवलेच तुम्हाला हिरवळ वगैरे किती, आणि कदाचित एखादं विमान पण आपल्याला दिसून जाईल आता उतरताना. हां
मध्ये.
असं आहे का?
ते समोर विमानतळाचं गेट आहे, तिकडे आपल्याला एंट्री नाही, त्यामुळे आम्ही आता इकडे चाललोय मंदिराकडे जायला.
खूप खुश झालो कारण की मस्त स्पॉट भेटला आहे. आणि महिला मुद्दा तुम्हाला जे आम्ही एकदा आलो होतो ना की आम्हाला बघायचं तर म्हटलं की विमान उतरता वगैरे, तर ते काय बोलले ते तुम्हाला इथे एंट्री नाही गेटच्या मध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटलं की मंदिर कुठे गेलं, दुसरीकडे असेल, इथून आपल्याला टर्न मारून जावं लागेल. पण त्यांनी सांगितलं की मध्ये तुम्हाला जाता येणार आहे. आता तिकडे तर गेट आहे, मी तुम्हाला दाखवलं तसं, पण इकडे मंदिर आपल्याला बघता येणार आहे आणि मस्त स्पॉट आहे हा.
म्हणजे आपण तसं बघू शकतो इथं विमान विमान
कुठं? अरे मग त्यांचं असेल ना पार्ट्स वगैरे काही ना काही झालं की
नाही, तिथं नाही जाता येणार आपल्याला, जाता येईल ना तिथं पण.
नाही. आता समोर तुम्हाला जे दिसतं ना ते वेअर हाऊस आहे, विमानाचे पार्ट्स वगैरे ते ठेवण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आणि आम्ही आता चाललोय पुढे मंदिरात.
असं नाही.
नाही नाही कसला आवाज येतोय
बाई आवाज.
मध्ये येताना आम्हाला कसला तरी आवाज येतोय. आता तो पक्ष्यांचा आहे का प्राण्यांचा आहे ते नाही माहिती, पण आवाज येतोय. मस्त स्पॉट आहे. आपण तिकडून आलो आणि इकडे पण एक काय आपल्याला बघायला भेटेल, कसलं मंदिर आहे काय, तर आपण आता पहिले तिकडे जाऊ. पाऊस चालू होऊन गेलेला आहे आणि आम्ही जो प्लॅन केला होता ना दुसरीकडे जायचा तो कॅन्सल केला, कारण की आता इथे पण जोरदार पाऊस चालू झाला आहे. पण निदान इथे आम्हाला बसायला जागा वगैरे म्हणजे स्टॉप गेला आहे. जर मध्ये सापडलो असतो ना रस्त्यात तर खूप हाल पडले असते. आता बघू आपण मंदिर कसं आहे काय. पाऊस चालू झाला आहे पण व्हिडिओ करणं काय आपलं थांबणार नाही आहे. आपण आता मध्ये जाऊन व्हिडिओ वगैरे घेऊ. छान चालू झाला आहे आणि आम्ही इकडे थांबलोय. पण कुठे गेला तो? <laughs> पाऊस चालू झाला, आम्ही इकडे थांबलो होतो, पण आता आम्ही ठरवलं की मंदिरात जाऊ, कारण की इकडे जरी झाडे असणार तरी बारीक बारीक पाऊस येतोच आहे अंगावरती. जोरदार चालू झालाय, दाखवते तुम्हाला पाऊस
गेट खोल.
किती जोरदार चालू आहे, तुम्हाला ऐकूच येत असेल, पत्र्यांचा आवाज येतोय. खूप जोरदार पाऊस होता इकडे.
आम्ही इथे पोहोचून तर गेलोय, पण झालं असं ना की खूप जोरदार पाऊस आहे, त्यामुळे आम्ही तिकडे झाडांकडे उभे होतो, तिकडून इकडे आलो. इथल्या मंदिराचं दर्शन घेऊ शकतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकते, पण आजूबाजूला जे दोन दिसत आहे ते कसले मंदिर आहे काय आहे ते हे जर बघायचं असेल तर आपल्याला थांबावं लागेल, कारण की जोरदार पाऊस चालू आहे आणि माझा मोबाईल वॉटरप्रूफ नाही ना. थांबलो तो तिकडून आलो इकडे मंदिरात. आता तिकडे पण मंदिर आहे कसलं तरी, आणि इकडे काय हे बघायचं आपल्याला, त्यासाठी थांबावं लागेल. आम्ही मंदिरात आलोय, फसून गेलोय, खरंच फसून गेलोय, कारण की पाऊस जोरदार चालू आहे आणि दोन तीन दिवस झाले धुळ्यात पाऊस नव्हता, कडक वातावरण होतं, त्यामुळे पाऊस तर पडणारच होता, पण आम्हाला वाटलं इतका जोरदार पडेल. आता इथे जोरदार पाऊस आवाज येतो तुम्हाला पत्र्यांचा. माझा आवाज येतोय का? <laughs>
नाही.
कसं वाटतंय फसल्यानंतर?
मस्त.
बोर होतोय?
बोर होते म्हणजे एकाच ठिकाणी थांबून थांबून बोर होते. केव्हा बसलेलो आहे आम्ही, केव्हाच बसलोय आम्ही.
बोर नाही, मला भीती वाटते, भीती.
आवाज येतोय का?
येतोय त्यांना आवाज. इथपर्यंत होता, आता इथपर्यंत होता पाऊस, आता बघा डायरेक्ट पाऊस इथपर्यंत येऊ राहिला मंडळी. हे बघा पाऊस मध्ये पर्यंत येतोय आणि आता इथे कोणीच नाही, आम्हीच आहे फक्त. हा
गावात काहीच पाऊस नाही. गावात पाऊस नाही. आता फोन आला होता
फोन
मित्राचा फोन होता. गावात काहीच पाऊस नाही, कडक ऊन आहे म्हणे.
नाही रे, मम्मीचा फोन होता ना.
गावात गावात
हा गावात असेल ना, इकडून पाठवतो आम्ही, जा पाऊस इकडून जा, गावात पड.
कधी कडक ऊन असेल आणि पावसाचं वातावरण झालं तर आम्ही बाहेर निघणार.
नाही.
या.
मंदिराबद्दल इतिहास सांगायचं म्हटलं तर हे मंदिर खूप जुनं आहे, पण आता जीर्णोद्धार करण्यात आला आणि छान असं मंदिर बांधण्यात आलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. इथं आल्यावर तुम्हाला खरंच खूप शांतता लाभेल. म्हणजे मंदिरात आल्यावर ती पॉझिटिव्ह एनर्जी तर असतेच, पण निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर ती माणसाला एक खूप छान मनाला वेगळीच शांती भेटते. तर नक्की या इथे आणि बाकीचं बोलण्यापेक्षा तुम्ही आता हे मंदिरच बघा.
पाऊस चालू आहे तर तिकडे चालले गेले, मला आता तिकडे जायचंय आणि ऑप्शन नाही आता जाण्याशिवाय. मी चालले आता तिकडे. बघ शाने फिरून आले. पाऊस बघा किती आहे. दिसत ते मोबाईल आहे तुम्हाला. अह आ गया स्वाद. आता बघू, पाऊस थोडासा कमी झालाय थोडासा, तर आपण तिकडे जाऊ, थोडस शूट वगैरे घेऊ. पण मस्त वाटतंय, भीती पण आहे पण मस्त पण वाटतंय. <laughs> भीती आहे की म्हणजे थोडस दूर आहे इथे आणि आम्ही तीनच आहे, पाऊस जर थांबणार नाही तर काय, पण काय हरकत नाही, फोर व्हीलर मागवूया आपण की लक्षण लोक.
पाऊस कमी झाला होता त्यामुळे बाहेर आलो आणि बाहेर आलं ते छान दृश्य बघायला भेटलं. कमळाची फुलं इथे येतील काही दिवसांनी. आणि हे जे होतं ना तर देवांना झोपण्यासाठीचं स्थान करण्यात आलं होतं. पण काही म्हणा, वेगळीच एनर्जी होती या ठिकाणी इथे बसण्यासाठी. आणि मग पुढे सुरुवातीला तुम्हाला जे मंदिर दाखवलं होतं, आता आम्ही त्या मंदिरात चाललोय.
झालंय दाखवू शकले मी. वा, महादेवाचं आहे. पाऊस वगैरे पण थांबलाय, थोडंसं शूट वगैरे घेतलं. तर कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
एकदम शांतता होती.
एकदम.
<laughs> घाबरलो होतो आम्ही.
घाबरलेलो पण होतो, पण पावसाने जास्त घाबरलेलो
<laughs>
हा, असं वाटतंय
आम्हाला. पण आता पाऊस गेलाय.
पूर्ण भकास आहे इथे, माहिती का, कोणीच नाहीये. हे बघा ना, आमच्या मागे <laughs> ना इकडे पुढे देवबाप्पा सोडून, आणि आम्ही इथे तीन ती गाडी काम बी गाडी नाही, काम चांगलंच करायला आलो आम्ही.
कोणी नाही, आम्ही जे फक्त तीन जण.
हम्म.
तर आम्हाला तर छान वाटलं, तुम्हाला पण आवडलं असेल तर आम्ही लोकेशन टाकून देऊ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की या. का रे, काय म्हणणं आहे तुमचं, आलं पाहिजे का
नक्की या. प्लेसला लवकर व्हिजिट करा.
असं करून?
हम्म, करून हम्म.
या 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 सॉरी सॉरी.
<laughs>
तर कसं वाटलं तुम्हाला दोघांना? मला तर आवडलं, तुम्हाला दोघांना?
एकदम एकदम भारी वाटलं.
मला पण आवडलं.
आम्ही जाणार होतो दुसरीकडे, पण आलो दुसरीकडे आम्ही.
हा, पावसाची कृपा.
हा, पण आम्हाला पावसाची कृपा, आम्ही इकडे येऊन लागलो.
हम्म.
आता आम्ही दोन चार दिवसात वापस येऊ इकडे शांततेत निवांत.
हम्म, त्या प्रॉपर आता तर शूट झाला, हाच व्हिडिओ टाकणार आहे मी, पण यांना यायचं तर येऊ शकताय मित्रमंडळींसोबत.
तेव्हा ना आपण काहीतरी ना खायला घेऊन येऊ, मोठा ब्लॉग बनवू आपण.
हम्म.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर video आवडला असेल, <laughs> अरे बोलू दे ना.
Like, share, follow, subscribe. Like, share, follow, subscribe करा.
अरे का सबस्क्राईब करा,
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला <laughs> ते
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा,
पडून गेला नाकार. <laughs> काय करा?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
आणि फॉलो पण.
हा, ते इन्स्टाला.
घर.
हम्म.